सध्या देशभरात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा मोठा उत्सव सुरू आहे, तो म्हणजे इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल. या उत्सवात जगातील सर्वात महत्त्वाच्या आणि भविष्यावर दूरगामी परिणाम करणाऱ्या विषयावर एक सखोल चर्चा झाली. तो विषय म्हणजे Future Intelligence म्हणजेच ए I, Robotics आणि इंटरनेट ऑफ थिंग्स. आजच्या या विशेष अहवालात आपण पाहणार आहोत की जगभरातील आणि भारतातील तज्ज्ञांच्या मते ए आयच्या माध्यमातून आपल्या जीवनात काय बदल होणार आहेत, भारतासाठी कोणत्या संधी आहेत आणि त्याच वेळी कोणते नैतिक आव्हान आपल्यासमोर उभे ठाकलेत. चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. तज्ज्ञांच्या मते ए आय ही केवळ एक नवीन टेक्नॉलॉजी नसून ती मानवी जीवनातील अनेक जटिल समस्यांवर समाधान शोधणारी एक क्रांतिकारी शक्ती आहे. या चर्चासत्रात ए आय मध्ये असणाऱ्या अफाट क्षमतेवर प्रकाश टाकण्यात आला. या पॅनल डिस्कशनमध्ये सहभागी झालेल्या तज्ज्ञांनी स्पष्ट केले की ए आय मध्ये शिक्षण, आरोग्य आणि उद्योग यांसारख्या अनेक क्षेत्रांना पूर्णपणे बदलून टाकण्याची क्षमता आहे. जसे की आरोग्य क्षेत्र, ए आयच्या मदतीने रोगांचे निदान अधिक जलद आणि अचूक होईल, ज्यामुळे वेळेत उपचार करणे शक्य होईल. आणि शिक्षण, प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार शिक्षण पद्धती तयार करता येणार आहे. तसेच उत्पादन आणि शेती, रोबोटिक्स आणि इंटरनेट ऑफ थिंग्सच्या मदतीने उत्पादकता वाढेल. शेती, पाणी आणि खतांचा वापर अधिक कार्यक्षम होईल. या क्षेत्रांमध्ये ए आयचा उपयोग मानवतेच्या कल्याणासाठी कसा करता येईल यावर तज्ज्ञांनी विशेष भर दिला. ए आयचा योग्य वापर झाल्यास जगभरातील अनेक स्तरांवर मात करता येणार आहे, असा विश्वास या पॅनलमध्ये व्यक्त करण्यात आला. ए आयचे फायदे जसे मोठे आहेत, तसेच त्यासंबंधीचे नैतिक आणि सामाजिक आव्हाने देखील तितकीच गंभीर आहेत. ए आयच्या प्रगतीमुळे निर्माण होणारी सर्वात मोठी भीती म्हणजे नोकरी जाणे आणि डेटा गोपनीयता. ए आयच्या वापरामुळे काही विशिष्ट प्रकारच्या नोकऱ्या, विशेषतः ज्यामध्ये पुनरावृत्ती आहे, या धोक्यात येऊ शकतात. त्यामुळे तरुणांना भविष्यातील गरजांनुसार नवीन कौशल्य आत्मसात करावी लागतील, यावर तज्ज्ञांनी जोर दिला. त्यासोबतच नैतिक नियमांची नितांत गरज असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. जर ए आय मध्ये कोणताही पक्षपात किंवा गैरवापर झाला तर त्याचे सामाजिक परिणाम खूप मोठे असू शकतात. म्हणून ए आयचा विकास आणि वापर करताना पारदर्शकता आणि जबाबदारी असणे आवश्यक आहे. ए आय प्रणालीवर नियमन आणि व्यवस्थापन असावे, जेणेकरून त्याचा वापर लोकशाही मूल्यांचे उल्लंघन करणार नाही याची खबरदारी घेता येईल. या चर्चासत्रात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ए आय क्षेत्रातील भारताचे स्थान आणि संधी. जगातील इतर देशांच्या तुलनेत भारताकडे कोणता विशेष फायदा आहे? तज्ज्ञांच्या मते भारताकडे दोन मोठे आणि महत्त्वाचे फायदे आहेत. पहिलं म्हणजे तरुण लोकसंख्या. भारताकडे जगातील सर्वात मोठी आणि तरुण लोकसंख्या आहे, जे ए आय शिक्षण सहज आत्मसात करू शकतात.
आणि माहितीचा मोठा साठा. भारतातील विविध भाषा, संस्कृती आणि मोठ्या लोकसंख्येमुळे आपल्याकडे माहितीचा प्रचंड आणि अद्वितीय साठा उपलब्ध आहे. याचा अर्थ Make in India A I solution विकसित करण्याची भारताला एक मोठी संधी आहे, जी केवळ भारतीय गरजांवर आधारित नसतील तर ती जागतिक स्तरावर उपयुक्त ठरू शकतील. ए आय क्षेत्रातील संशोधनाची तसेच रोबोटिक्स आणि इंटरनेट ऑफ थिंग्सच्या स्थानिक निर्मितीसाठी भारताने मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करणे गरजेचं आहे, असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले. भविष्यातील बुद्धिमत्तेचा फायदा घेण्यासाठी केवळ ए आय शिकून चालणार नाही, तर ए आय समजून घ्यावे लागेल. तरुणांनी डेटा सायन्स, कोडिंग आणि एथिक्स यांसारख्या क्षेत्रांमध्ये आपले कौशल्य वाढवावे. इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल सारखे मंच हे दाखवून देतात की भारत ए आयच्या या नवीन युगात केवळ पाश्चात्य तंत्रज्ञानाचा वापर करणारा देश न राहता स्वदेशी आणि नैतिक ए आय तंत्रज्ञान विकसित करणारा एक जागतिक नेता बनू शकतो. मात्र त्यासाठी सरकारने, उद्योगांनी आणि शिक्षण संस्थांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास ए आय हे आपले भविष्य आहे, पण हे भविष्य नैतिक, समावेशक आणि भारताच्या विशिष्ट गरजा पूर्ण करणारे असायला हवे. इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल मधील ही चर्चा या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. ए आय मुळे नोकऱ्या जाण्याची भीती लक्षात घेता भारताने तरुण लोकसंख्येचा फायदा घेऊन त्यांना डाटा सायन्स आणि इथिक्स यांसारख्या भविष्यातील कौशल्यांमध्ये प्रशिक्षण करण्यासाठी कोणती राष्ट्रीय मोहीम त्वरित सुरू करणे आवश्यक आहे? यावर तुमचं मत आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या bolmh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.